ज्यांना वांगं आवडत नाही त्यांनी एकदा या पद्धतीने मिठामध्ये वांगं भाजून कधीही न पाहिलेला हा मिठातील वांग्याचा पदार्थ, ज्यांना भूक नाही तेही 2 पोळ्या नक्कीच वाढव खातील, इतकी चविष्ट असं. आता सगळ्यात आधी एका कढाईमध्ये मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ घेतलेलं आहे, याचा उपयोगही आपल्याला पुन्हा पुन्हा असेच काही पदार्थ बनवण्यासाठी होतो, म्हणून हे मीठही वाया जात नाही. आता सगळ्यात आधी या वांग्यांना कट देऊन घ्यायचा आहे आणि मग ते मिठामध्ये भाजायला ठेवायचे. म्हणजे कट दिल्यामुळे वांगे पटकन असे भाजले जातात. आता सगळे वांगे मिठामध्ये भाजायला ठेवलेले आहे. एकदम कमी हीटमध्ये वांगे भाजून घेतले. आता आलटून पलटून हे वांगे ज्या साईडनी भाजले नाही त्या साईडनी व्यवस्थित सगळीकडून हे वांगे भाजून घेतलेले आहे. आता असेही वांगे भाजता आले असते, पण या मिठामध्ये वांगे भाजल्याची चव ही वेगळीच लागते. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. आता वांगे भाजलेले आहे, म्हणजे एकदम काळे असे नाही झाले, पण सगळीकडून वांगे शिजल्या गेलेले आहे. त्याचं या पद्धतीने सालं काढून घेतलेले आहे. आता काही वेळेस वांगे किडीचे दिसत नाही, पण आतमधून वांग्यांना कीड असते. या पद्धतीने वांगे देठ काढून सगळे वांगे व्यवस्थित वांगे जे शिजलेले आहे ते काढून घेतले. आता तीच कढाई मीठ काढून मीठ एका छोट्या डब्यात काढून ठेवलं. त्याच कढाईमध्ये तेल टाकलं आणि कापून घेतलेला या पद्धतीने लसूण, लसणाचे तुकडे, लसूण थोडासा जास्त टाकला, कापून घेतलेल्या मिरच्या टाकल्या. ज्यांना भूक नाही तेही भूक नसतानाही या पद्धतीचे वांग केलं की ते नक्कीच खातील. आता लसूण थोडासा लाल झाला, त्यामध्ये कापून घेतलेला आता वांगे किती आहेत त्यानुसार कांदा घेतला. मी या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा कापून. आता ही मेथी आहे तिचे फक्त पानं पानं घेतलेले आहे, काड्या घेतलेल्या नाही. ती स्वच्छ धुवून ठेवलेली आहे पाणी निथळण्यासाठी. आता यामध्ये छोट्या साईजचा टोमॅटो कापून घेतला, तो टाकला.
आता टोमॅटो शिजण्यासाठी मिठाचा अंदाज घेत मी थोडंसंच टाकलं, पण वांगे मिठामध्ये भाजलेले आहे आणि वांग्यांना थोडासा कट दिलेला होता म्हणून त्या वांग्यांमध्ये थोडंसं मीठ गेलेलं असेल त्या अंदाजाने यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये एक चमचा छोटा चमचा हळद, धनापूड आणि एक चमचा छोटा लाल तिखट. लाल तिखट नाही टाकलं तर चालेल. आता हळद लाल तिखट छान असं तळून झाल्यानंतर यामध्ये मिक्स झाल्यानंतर जी स्वच्छ धुवून घेतलेली एक मूठ फक्त मेथीचे पानं ती मेथी धुतलेली मेथी या मसाल्यांमध्ये कांदा टोमॅटो यामध्ये टाकायची आणि चांगली शिजून द्यायची. या पद्धतीने फक्त अशीही मेथी खाल्ली तर खूपच छान लागते. मेथीही शिजलेली आहे. यामध्ये जे वांगे भाजून घेतले होते मिठामध्ये त्याचे साल काढून ठेवलेले होते तेही टाकलेले आहे. यामध्ये आवडीनुसार जाड थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला, तोही एकदम छान लागतो दाताखाली आल्यावर. पण मी या ठिकाणी शेंगदाण्याचा कूट न टाकता फक्त याच पद्धतीने केलेला आहे. मेथी आणि वांगे भाजून घेतलेले इतका छान सुगंध येत होता की त्यापेक्षाही भन्नाट चवीचं ही मिठात वांगे भाजून घेतलेले एकदम नवीन पदार्थ लागलेला आहे. दिसायलाही खूप छान असं दिसत आहे, तेवढं चवीलाही.